Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. शिवसेनेचे उमेदवार कृष्णात गायकवाड आणि वनिता अमर शितोळे यांचा ताकदीने प्रचार सुरू झालाय. आमदार सुहास बाबर यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी प्रभाग क्रमांक आठ मध्ये जोरदार यंत्रणा लावली आहे. यावेळी आमदार सुहास बाबर यांनी विट्यातील सर्व उमेदवार निवडून आणण्याचा विश्वास व्यक्त केलाय. विकास कामांच्या जोरावर नगराध्यक्ष पदासह आमची एक हाती सत्ता येईल. तर प्रभाग क्रमांक आठ मधील उमेदवार सर्वात मोठ्या फरकाने निवडून येतील असा मोठा विश्वास आमदार बाबर यांनी व्यक्त केलाय. सुवर्ण भिशी योजनेसाठी आजच संपर्क करा. साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
बोलो बजरंग बली की जय.
आज प्रभाग क्रमांक आठमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीनं प्रचाराचा शुभारंभ करण्यात येत आहे. शिवसेनेच्या पक्षाच्या आपल्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ काजल संजय मेत्रे, प्रभाग क्रमांक आठच्या सौ वनिता अमर शितोळे आणि प्रभाग क्रमांक आठचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार कृष्णात अण्णा गायकवाड या तिघांच्या प्रचाराचा शुभारंभ प्रभाग क्रमांक आठमधून सर्व शिवसैनिकांच्या आणि सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं आपण या ठिकाणी सुरू करतोय. आणि खऱ्या अर्थानं गेल्या अडीच तीन वर्षामध्ये ह्या शहरामध्ये जे प्रचंड मोठं काम केले, किंबहुना ह्या प्रभाग क्रमांक आठमध्ये ह्या शहरामध्ये सगळ्यात जास्त काम करण्याचा प्रयत्न आपण केला होता. जवळपास पंधरा ते सोळा कोटी रुपयाचं विकास कामं या प्रभाग प्रभागामध्ये केली होती आणि त्यामुळे मला पूर्ण आत्मविश्वास आहे की या प्रभागातली सगळी लोकं केलेल्या विकास कामाच्या भरोशावरती या तिन्ही उमेदवारांना प्रचंड मताधिक्यानं विजयी करतील असा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. ज्या पद्धतीनं आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचतोय, आमची विकासाची भूमिका समजावून सांगतोय, ती भूमिका लोकांना इतकी आवडते आणि निश्चितपणे टीका टिप्पणी करण्यापेक्षा किंबहुना सोशल मीडियावरती ट्रोल करण्यापेक्षा केलेलं विकास काम आम्ही घेऊन जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. भविष्यामध्ये काय करणार आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे जे विजन आम्ही लोकांच्या पुढे मांडले त्याला लोक खूप प्रतिसाद देतील. आणि माझा आत्मविश्वास असा आहे की सव्वीसच्या सव्वीस आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असे सगळे उमेदवार आमचे विजयी होतील. पण सगळ्यात जास्त मताधिक्यानं जर कोण विजय होईल तर प्रभाग क्रमांक आठचे आमचे दोन्ही उमेदवार हे सगळ्यात जास्त मतानं या ठिकाणी विजय होईल असा मला आत्मविश्वास आहे.
नमस्कार, मी कृष्णात अण्णा गायकवाड, प्रभाग क्रमांक आठ म्हणून नगराध्यक्षपदासाठी काजल संजय मेत्रे आणि महिला उमेदवार म्हणून त्यांना वनिता अमर शितोळे व मी स्वतः आम्ही शिवसेनेच्या वतीनं या प्रभागामध्ये उभं राहिलेलो आहे आणि आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करावं ही मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद.
आपल्या नगर परिषदेचा नगरपालिकेला उभी आहे. माझ्यासोबत कृष्णात अण्णा आहेत आणि नगराध्यक्ष म्हणून काजल मेत्रे आहेत. आम्ही भरपूर काम केले, आम्हाला सांगायची गरज नाही आहे. इथून पुढेही काम करणार. तुम्ही सर्वांनी आम्हाला प्रचंड मत देऊन संधी द्यावी हीच विनंती.
आमचे दैवत स्वर्गीय पाणीदार आमदार अनिल भाऊ बाबर, आमचे नेते आमदार सुहासभाया बाबर सुहास भैया बाबर व अमोलदादा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिवसेना या चिन्हावर विटा नगर परिषदेची निवडणूक लढवत आहे. आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत काजल म्हेत्रे, प्रभाग क्रमांक आठचे उमेदवार आहेत कृष्णतान्ना गायकवाड, वनिता अमर शितोळे. यापूर्वी या प्रभागात दोन हजार सोळा साली मी स्वतः लोकांनी मला निवडून दिलं व भाऊंच्या भैयांच्या माध्यमातून मला विकास व लोकांची सेवा करायची संधी मिळाली. भाऊंच्या माध्यमातून आमचा पश्चिम भाग तसा बघायला गेलं तर शेतकरी वर्ग, या अगोदर या भागात कुसळाशिवाय व माळाशिवाय काय नव्हतं. भाऊंच्या माध्यमातून निवरी वितरिकेचं काम पूर्ण झालं. भाऊंच्या माध्यमातून शिवाजीनगरच्या ओढ्यावरती इतिहासात पहिल्यांदाच नगर परिषद हद्दीमध्ये अठरा बंधारे भाऊंनी आणले, त्यामध्ये पाच बंधारे शिवाजीनगरच्या ओढ्यावरती झाले. त्यामुळं इथल्या शेतकऱ्यांना शेतीसाठी चांगला फायदा झाला व आमच्या पॅनेलचं विजन आहे विट्यामध्ये विकास जास्तीत जास्त करण्याचा. विटा शहरामध्ये प्रभाग क्रमांक आठ हा असा प्रभाग आहे की दादा भैया व भाऊंच्या माध्यमातून तब्बल मी चौदा ते पंधरा कोटीची कामं करू शकलो व आता माझी सौ वनिता अमर शितोळे व कृष्णतान्ना गायकवाड या प्रभागामध्ये आहेत. तरी मला खात्री आहे की या प्रभागातील लोक माझ्या पूर्वीच्या केलेल्या कामाला समाधान राहून माझी पत्नी व कृष्णतान्ना गायकवाड यांना निवडून देतील. त्यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून द्यावं एवढी मी विनंती करतो व आमच्या पक्षाचे चिन्ह आहे धनुष्यबाण.
मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.